त्यांचा मतदारसंघ कोणता?
गिजवणे गणातून आमच्या मिसेस सुनीता देसाई यांचा आज आम्ही फॉर्म भरण्यासाठी मुश्रीफ साहेबांच्या सूचनेनुसार आलेलो आहोत. तरी मुश्रीफ साहेबांनी फॉर्म भरण्याचा आदेश दिलेला आहे.
गिजवणे कडगावच्या विकासासाठी काय विजन आहे आपल्याकडे?
गिजवणे कडगावच्या विकासासाठी मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून आपण आत्तापर्यंत मी सरपंच संघटनेचा अध्यक्ष आहे, संजय गांधीवर मी सदस्य होतो आणि या माध्यमातून ऐनापूर असू दे, इंटना असू दे, कौली असू दे, गिजवणे मतदारसंघातले जी जी संजय गांधीची श्रावणबाळची जी कामं होती ती मी मार्गस्थ लावण्याचा प्रयत्न करून सर्व गोरगरीब समाजापर्यंत पोहोचण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. त्याच पद्धतीने जे मुश्रीफ साहेब, सतीश पाटील साहेबांचे जे काम आहे या कामाची प्रेरणा घेऊन आम्ही या गडहिंग्लज तालुक्यामध्ये भरपूर प्रमाणात असे निधी आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि ज्या पद्धतीनं मुश्रीफ साहेबांचा राज्य शासनाच्या तिजोरीतून निधी आणण्याचा हातखंडा आहे, त्याच पद्धतीने आपल्या तालुक्यासाठी सतीश पाटलांचा निधी आणण्याचा हातखंडा आहे. आणि याला प्रेरित होऊन आणि गिजवणे दलाचा याला प्रेरित होऊन गिजवणे दलाचा आम्ही सर्वांगीण विकास करू हेच ग्वाही देतो. धन्यवाद.
ताई, आपण गिजवणे कडगाव मतदारसंघातून निवडणुकीला सामोरे जातात, काय सांगाल?
नमस्कार, मी सुनीता सचिन देसाई. आम्ही जे मिस्टर सचिन देसाई गेल्या 15 वर्ष झालं गावाची विकास करत आहेत मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून. आणि मी नवचैतन्य ग्रामसंघाची अध्यक्ष असून मी माझ्या गावातील महिलांना कर्ज वाटप करून त्यांना रोजगार उपलब्ध करून दिलेला आहे. त्या माध्यमातून असं आम्हाला वाटतं की मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून आम्ही दोघांनी मिळून गिजवणे गणाचा काहीतरी विकास करावा असं आमचं मत आहे.
विकास मुश्रीफ साहेबांनी मला उमेदवारी द्यावी.
मुश्रीफ साहेबांनी मला उमेदवारी द्यावी.